Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पोलीस महानिरीक्षकांचा पथकाने चोपडा शहरापासून अवघ्या 3 km अंतरावर लाखोंचा गुटखा सह आयशर केला जप्त. चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिनांक 29 रोजी दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी परिक्षेत्रातील अवैध धंदे यांचे उच्चाटन करण्यासाठी नेमणूक केलेल्या पथकाने दिनांक 29 रोजी दुपारी गुप्त माहितीवरून आयशर गाडीची झाडाझडती घेतली असता लाखो रुपयांचा गुटखा सापडला. याबाबत उशिरापर्यंत चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदचे काम सुरू होते. पोलिसांनी अधिक माहिती दिली असता शहरापासून या अकुलखेडा शिवारातील चावला इंटरनॅशनल स्कूलजवळ हिंगोणाकडून चोपडा शहराकडे येणाऱ्या रोडवरील आरोपी कल्पेश अशोक साळुंके, वयवर्ष 26, राहणे सिंदीगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, आयशर क्रमांक MH 19 CY 6972 वरील चालक ललित माधव जाधव, वय वर्ष 26, राहणे दादावाडी, तालुका जिल्हा जळगाव, अमोल युवराज पाटील, वय वर्ष 21, राहणे तुराटखेडा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी संगनमताने प्रतिबंधित साठ्याचे ट्रान्सपोर्ट मालक, वाहन मालक आणि गुटख्याचे साठ्याचा मालक 4 भूषण उमेश पवार, राहणे तुराटखेडा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, पूर्ण नाव गाव पत्ता माहिती नाही. पंकज राठोड, राहणे जळगाव, पूर्ण नाव पत्ता माहिती नाही. अरुण पाटील, राहणे जळगाव, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही. याच्या सांगण्यावरून संगनमत करून महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असल्याचे माहिती असून देखील सदर पान मसाला आणि सुगंधित तंबाखू सुपारी या असुरक्षित, आरोग्यास घातक, अपायकारक आणि प्रतिबंधित अन्न पदार्थ असलेला विमल पान मसाला, V1 तंबाखू, सागर पान मसाला, राजनिवास पान मसाला कब्जात बाळगून अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता खरगोन, राज्य मध्य प्रदेश येथील अनोळखी व्यापारी, नाव पत्ता माहीत नाही, यांच्या सांगण्यावरून त्यांचे हस्तक नामे निखिल राणे, खरगोन, राज्य मध्य प्रदेश, पूर्ण नाव माहिती नाही. दीपक राणे, खरगोन, राज्य मध्य प्रदेश, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, यांच्याकडून खरेदी करून तो आयशर क्रमांक MH 19 CY 6972 या वाहनामध्ये भरून वाहतूक करताना एकूण 59,46,304 रुपये किमतीच्या मुद्देमालासह मिळून आले आहे. सदरबाबत चोपडा शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 2024 भादंवि कलम 328, 272, 273, 188, 109, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची तजवीज असून सदर कारवाई ही डॉक्टर BG Shekhar, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजसाठी चोपडा प्रतिनिधी हेमकांत गायकवाड.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.